pavitra portal शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, 10,000 शिक्षकांची गरज, नेमकी ही वृत्तपत्रात आलेली बातमी या ठिकाणी सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, पहिलीपासून तिसरी भाषा विद्यार्थ्यांनी निवड केल्यानंतर निर्णय. बघा या ठिकाणी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र निवडले. मात्र हिंदीशिवाय अन्य तिसऱ्या भाषेचे शिक्षकच उपलब्ध नाही. आता सरळ पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेचे पसंतीक्रम घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याचा शालेय शिक्षण विभाग त्या त्या भाषेचे शिक्षक कंत्राटी तत्वावर भरणार आहे. विद्यार्थ्यांनी निवडलेल्या भाषानुसार अंदाजे 8 ते 10 हजार शिक्षक भरावे लागतील असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. बघा मित्रांनो, मराठी इंग्रजीनंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांना आता तिसरी भाषा निवडावी लागणार आहे. पहिलीचे विद्यार्थी दुसरी, तिसरीत किंवा चौथीत गेल्यावरही त्याची तिसरी भाषा बदलू शकणार आहेत. त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना त्या त्या भाषेचे तज्ज्ञ शिक्षक नेमावे लागणार आहे. नवीन धोरण स्वीकारल्यानंतर त्यावर कायमचा मार्ग काढावा लागणार आहे. त्याच्या अभ्यासासाठी प्राथमिक शिक्षण विभागाने संचालक शरद गोसावी आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक डॉक्टर राहुल रेखावार यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ते मंगळवारी शिक्षण आयुक्तांना त्यांचा अहवाल सादर करणार आहेत. त्यानंतर तिसरी भाषा निवडण्याचे कार्यपद्धत, तिसऱ्या भाषेचे विद्यार्थ्यांकडून पसंती घेणे, पुस्तकांची उपलब्ध आणि कंत्राटी शिक्षक भरती यावरील कार्यवाही ऑगस्ट अखेर पूर्ण होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तिसरी भाषा म्हणून हिंदीला विरोध होत असला तरी इतर भाषा आहेत, उर्दू, कन्नड, तामिळी या भाषा जर कधी विद्यार्थ्यांनी शिकण्याचं हो म्हटलं तर त्यांचं पोर्टलद्वारे त्या त्या विद्यार्थ्यांची नोंद केली जाणार आणि असे विद्यार्थी 20पेक्षा कमी असल्यास त्यांना ऑनलाईन शिक्षण, 20पेक्षा शाळेमध्ये जास्त असल्यास त्यांना कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार आहे. म्हणजे ही 10,000 शिक्षक हे कंत्राटी पद्धतीने नेमले जातील, पण ते इतर म्हणजे तृतीय भाषा उर्दू, कन्नड, तामिळ आपल्या महाराष्ट्र लगतच्या बाँड्रीवर जे जे राज्य आहेत त्यांची भाषा म्हणून त्या ठिकाणी स्वीकारली जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.